या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ ऊन बोपडी या ठिकाणी भाजप रिपाईचे सगळे उमेदवार आदरणीय दादा निमन आदरणीय सपनाताई शाजेड आदरणीय भक्तीताई गायकवाड आणि आज या पदयात्रेला आदरणीय माजी महापौर दत्ता गायकवाड साहेब आज नाही मुरकुटे विधातेवस्ती आहे आज वाळके साहेब ह्या ठिकाणी ना प्रवेश केल्यामुळे आज आमचा विजयाचा नारळ फुटलेला ना आहे त्यामुळे उच्चांक मताने आम्ही निवडून जाऊ आज बरेच लोकांनी प्रवेश केलेले आहेत सगळ्यांनी आज भाजप रिपाईच्या या सगळ्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे त्यांचा मी मनापासून सगळ्या उमेदवारांच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि आजचा पहिला दिवस आहे आमचा आज, आम आज भोईटेचाळ आणि आता आज विधाते वस्तीच्या ह्या सगळ्या कोपऱ्यापासून सुरुवात झाली आहे तर विजयाचा नारळ हा नक्की फुटणार आहे आणि उच्चांक मताने या ठिकाणी मतदारांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे निवडून जाणार आहे धन्यवाद जय पुणे महानगरपालिकेचा आठ प्रभाग क्रमांक आऊंध बोपडी हा आमच्या या भागामध्ये आज औंध आणि मुलकुटे आणि विजाते वस्ती हा भाडेंमधील मतदारांचा भाग आहे चारही उमेदवार या ठिकाणी पदयात्रेमध्ये आहेत त्या ठिकाणी परशुरामजी वाडेकर सपना चाजेड भक्ती गायकवाड सनी निमन आणि आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी पदयात्रेमध्ये मतदारांना सामोरं आलेलो आहेत आमच्या या ठिकाणी मतदारांना हे आव्हान आहे की एक चांगले उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने या ठिकाणी या प्रभागाला दिलेले आहेत आणि कर का चांगलं काम करणारी सगळे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी विजय करावा असं आव्हान मी या भागातील सर्व मतदारांना करतो आज मी सिद्धार्थादा शिरोळे व दादा निमन आणि तसंच महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी बी पी जे पीमध्ये प्रवेश केला कारण बी जे पीचे जे विचारधारणा आहे ती हिंदुत्ववादी ह्या सगळ्या गोष्टींच्या आहेत त्यामुळे मी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि आमच्या आमगावमध्ये ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत त्या मी स सनीदादा निमन त्यानंतर सपनाताई छाजेड भक्तिताई जा गायकवाड आणि परशुराम भाऊ वाडेकर यांच्या मार्फत जे काय विकासाची कामं अर्धवट राहिलेली आहे ती या ठिकाणी पूर्ण करण आणि या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आणण्याची शंभर टक्के खात्री दिली आहे आणि हा विजयाचा आजची सुरुवात आहे प्रभाग क्रमांक आठ औंद पोपोडी मध्ये आम्ही आज बी जे पीचे चार उमेदवार आहोत दादा निमन परशुराम भाऊ वाडेकर भक्तीताई गायकवाड आणि मी स्वतः सपना छाजेड मी जनतेला आवाहन करेल की त्यांनी भरभरून बर आशीर्वाद आम्हाला द्यावेत धन्यवाद